राजमाता जिजाऊ यांची जन्मभूमी म्हटलं की विदर्भातील बुलढाणा जिल्हा नजरेसमोर उभा राहतो. ज्या राजमातेने शिवाजी महाराजांना आदर्श राजकारणाचे धडे दिले, त्याच मातेच्या जिल्ह्यात आज राजकारणाचा रणसंग्राम सुरू आहे. पहिला टप्पा सुरळीत पार पडला. त्यानंतर आता सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला दुसऱ्या टप्प्यातील लोकसभा निवडणूक पार पडणार आहे. याच दुसऱ्या टप्प्यात बुलढाण्याचे मतदार देखील मतदानाचा हक्क बजावणार आहेत. शिवसेनेचे एक हाती वर्चस्व असणाऱ्या बुलढाणा जिल्ह्यात इतिहासात पहिल्यांदाच shivsena विरुद्ध shivsena असा सामना रंगणार आहे. म्हणूनच बाळासाहेबांप्रती श्रद्धेच्या आणि भावनेच्या आधारावर शिवसैनिक आता कोणत्या शिवसेनेला मतदान करणार, बुलढाणा मतदारसंघात नेमकं चाललंय तरी काय, याचाच आपण आज आढावा घेऊयात. चला तर मग आज लोकसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. बुलढाणा हा मतदारसंघ म्हणजे balasahebthakrey यांचं अस्तित्व असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण इथल्या जनतेने बाळासाहेबांप्रती इमान राखत अगदी प्रत्येक निवडणुकीत बाळासाहेबांच्या शब्दाला मान दिला आणि शिवसेनेच्या उमेदवाराच्या विजयात हातभार लावला. म्हणूनच शिवसेनेचे दोन तुकडे झाल्यानंतर त्याची सर्वात जास्त झळ ही बुलढाणा मतदारसंघाला लागली. याच बुलढाणा लोकसभा मतदारसंघात यावर्षी महायुतीचे अधिकृत उमेदवार pratapraojadhav यांना चौथ्यांदा संधी देण्यात आली आहे आणि दुसरीकडे महाविकास आघाडीच्या वतीने udhavthakrey यांच्या शिवसेनेने narendrakhedkar यांना मैदानात उतरवलं आहे. त्यामुळे या निवडणुकीत पहिल्यांदाच शिंदे सेना विरुद्ध ठाकरे सेना असा थेट सामना रंगणार आहे. या सगळ्या राजकारणामुळे इथे आता नेते, कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांपासून मतदारांपर्यंत सगळ्यांचेच दोन भागात विभाजन झाले आहे. म्हणून इथे आता कुणाची ताकद किती हे समजून घेणे महत्त्वाचं ठरणार आहे. आता बुलढाण्याच्या इतिहासात शिरलं तर बुलढाणा लोकसभा मतदारसंघ एकोणावीसशे बावन्न सालीच अस्तित्वात आलेला आहे. मात्र एकोणावीसशे बासष्ट पासून हा मतदारसंघ प्रकाश झोतात आला. तेव्हा काँग्रेसने शिवराम रंगो राणे यांना उमेदवार म्हणून घोषित केले होते. दुसरीकडे Peasant and Workers Party of इंडियाने सोनू आनंद पंडित यांना उमेदवारी दिली होती. त्या निवडणुकीत काँग्रेसचा विजय झाला आणि सोनू आनंद पंडित यांना पराभवाला सामोरे जावे लागले. एकोणावीसशे सदुसष्टच्या निवडणुकीत काँग्रेसने पुन्हा एकदा श्रीराम रंगो राणे यांना तिकीट दिले आणि ते विजयी झाले. त्यानंतर मात्र एकोणीसशे शहाण्णव पासून दोन हजार एकोणावीस पर्यंत इथे शिवसेनेचाच बोलबाला कायम होता. याला फक्त एकोणीसशे अठ्ठ्याण्णव हे वर्ष अपवाद ठरले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये काँग्रेसने मुकुल बाळकृष्ण वासनिक यांना तिकीट दिले आणि ते तिसऱ्यांदा खासदार झाले. बुलढाणा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव असताना आनंदराव अडसूळ तीन वेळा खासदार म्हणून निवडून आले होते. दोन हजार नऊ पासून या मतदारसंघाचा खुल्या प्रवर्गात समावेश झाला.
तेव्हापासून प्रतापराव जाधव सलग तीनदा विजयी झाले आहेत. eknathshinde यांच्या बंडात प्रतापराव जाधवांनी साथ दिली, त्यामुळे ही जागा त्यांनाच मिळावी असा शिंदे गटाचा आग्रह होता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत बुलढाणा लोकसभा मतदारसंघात विरोधी आघाडीतून डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी निवडणूक लढवली, तर युतीकडून प्रतापराव जाधव उमेदवार होते. यात मोदी लाटेत प्रतापराव जाधवांचा विजय झाला. विशेष म्हणजे दोन हजार एकोणावीसला इथे वंचित फॅक्टर निर्णायक ठरला, कारण वंचितच्या बळीराम शिरास्कर यांनी एक लाख बहात्तर हजार मतं घेत हा सामना चुरशीचा बनवला आणि काँग्रेस आघाडीच्या वाट्याचं मतदान फोडलं. म्हणूनच यावेळेस असं होऊ नये म्हणून महाविकास आघाडीने प्रकाश आंबेडकरांची मनधरणी केली, मात्र प्रकाश आंबेडकरांनी हातात हात दिला नाही. आता धक्का तंत्राचे राजकारण करीत प्रकाश आंबेडकर यांनी बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून जुने जाणते नेते वसंत मगर यांना उमेदवारी दिली आहे. म्हणूनच यावेळेस वंचितचा उमेदवार हा आता कोणाला घातक ठरणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता प्रतापराव जाधव यांची ताकद बघितली तर भाजप शिवसेनेची सत्ता एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये आली. त्यावेळेस मेहकर मतदारसंघातून प्रतापराव जाधव यांना पाटबंधारे विभागाचे राज्यमंत्रीपद मिळाले होते. ते जिल्ह्यातील शिवसेनेचे पहिले मंत्री ठरले होते. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्या टर्ममध्ये विजय मिळवणारे प्रतापराव जाधव हे शिवसेनेतील मातब्बर नेत्यांपैकी एक आहेत. हिंदू हृदय सम्राट balasahebthakrey यांच्या काळापासून शिवसेनेत असलेल्या प्रतापराव जाधव यांनी आमदारकी आणि खासदारकी दोन्हींची हॅट्रिक केली आहे. दांडगा जनसंपर्क आणि अचूक राजकीय डावपेच खेळण्याची क्षमता यामुळे त्यांची ताकद इथे जास्त आहे. नरेंद्र खेडेकर यांच्याबद्दल बोलायचे झाले तर नरेंद्र खेडेकर सध्या उबाठा शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख आहेत. खेडेकर यांची राजकीय सुरुवात शिवसेनेतून झाली असली तरी मधल्या काळात ते काँग्रेसवासी झाले होते. काँग्रेसकडून त्यांनी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपदही भूषवलं होतं. मात्र चिखलीत राहुल बोंद्रे यांच्यामुळं खेडेकर यांच्या वाट्याला राजकीय वनवासच आला होता, कारण विधानसभेची उमेदवारी त्यांना मिळू शकली नाही. दरम्यान तीन वर्ष आधी खासदार प्रतापराव जाधव यांनी खेडेकर यांना पुन्हा शिवसेनेत आणलं. मात्र आता प्रतापराव जाधव शिंदेंच्या शिवसेनेत गेले, त्यामुळे उबाठा गटाच्या जिल्हा शिवसेनेचे नेतृत्व खेडेकर यांच्याकडे आलं आहे. आणि याचंच फळ म्हणजे आता खेडेकर बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. नरेंद्र खेडेकर हे जरी मुख्य मैदानात तेवढे आले नाही तरी त्यांचा ग्रामीण भागात तगडा जनसंपर्क आहे. तसंही भाजपच्या एका सर्वेनुसार यावर्षी प्रतापराव जाधवांसाठी ही निवडणूक जड मानली जाते, पण शिंदेंच्या आग्रहापुढे भाजपचा विरोध फिका पडला. त्यामुळे या खेपेला नरेंद्र खेडेकर यांना संधी मिळू शकते असं बोललं जातंय. आता बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या प्रश्नांवर एक नजर टाकूया. बुलढाणा जिल्हा हा सगळ्यात जास्त शेतकरी आत्महत्याग्रस्त भाग आहे. इथले सिंचन, बेरोजगारी, शेतकरी योजना यांसारखे अनेक प्रश्न प्रलंबितच आहेत. त्यामुळे प्रचारातही हेच मुद्दे गाजताना दिसत आहेत.
आता इथल्या मतदारसंघातील रचना बघितली तर बुलढाणा जिल्ह्यात विधानसभेचे सात मतदारसंघ आहेत. बुलढाणा, चिखली, मेहकर, सिंदखेड राजा, खामगाव, जळगाव जामोद आणि मलकापूर या मतदारसंघांचा यात समावेश आहे. या भागात मराठा समाजाचे प्राबल्य दिसून येते. मात्र मनोज जरांगे पाटलांचे मराठा आंदोलन या भागात चाललेच नाही. आता यामागचे कारणही तसेच आहे, कारण इथले सगळे मराठा हे कुणबी बहुल असल्याचं आढळून येतं. त्यामुळे त्यांनी या आंदोलनात सहभाग नोंदवला नाही. त्यामुळे इथे मराठा आरक्षण हा मुद्दा तितका मध्ये येणार नाही. असं म्हटलं तरी मराठा मतांचे विभाजन मात्र शंभर टक्के होणार आहे. ते कसं? तर यंदा मराठा समाजातून जाधव ठाकरे गटांचे नरेंद्र खेडेकर, शेतकरी नेते रविकांत तुपकर, वन बुलढाणा मिशनचे संदीप शेळके हे चार उमेदवार रिंगणात आहेत. त्यामुळे हे एक गठ्ठा मतदान विभागणार. ही विभागणी कुणाच्या पारड्यात जास्त जाणार हा देखील महत्त्वाचा घटक आहे. यामुळे वंचितने वसंतराव मगर यांना उमेदवारी दिली आणि मोठ्या संख्येतील माळी समाजाला प्रतिनिधित्व दिले आहे. याचा फटका मात्र युतीला बसणार आहे. आता मगर यांना स्वजातीय, वंचितचे आणि इतर आंबेडकरी समाजाची किती मते पडतात यावर त्यांची भिस्त आहे. मात्र त्यांना जास्त मते म्हणजे आघाडीला धोका आहे. म्हणूनच यंदाची बुलढाणा लोकसभा निवडणूक ही महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यासाठी मोठं दिव्य आहे. आता बुलढाणाची जनता विकासाच्या जोरावर मतदान करते की जातीच्या आधारे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, इथे कुणाचं पारडं जड ठरणार आहे? आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. राजकारणाच्या आखाड्यात आपली कायम नजर असणारच आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.